चा संघ होता. मी हा मी आहे म्हणून सगळं गाबाळ आहे, मी आहे म्हणून आई आहे, मी आहे म्हणून बाप आहे, मी आहे म्हणून बायको आहे, मी आहे म्हणून मुलं आहेत, मी आहे म्हणून घर आहे, मी आहे म्हणून त्यांनी सगळं गबाळ आहे महाराज. हे सगळं गबाळ कोणामुळे आहे? मी असल्यामुळे आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत लिगाड आहेच आहे महाराज. ज्याला परमार्थ करायचा असेल, जया परमार्थाची चाड तेने सांडावे लिगाड, धरुणी भजनाची चाड नित्य नेमाधरे, त्यानं मी घालवला पाहिजे. म्हणून संगत जर टाकायचं असेल तर मीचा टाकावा. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? ज्या अर्थी मी तुमच्या समोर हे सांगतोय ना त्या अर्थी मला हे कळत असेल नाही का, है ना? म्हणजे ऐकणाऱ्या लोकांनी पण असा विचार केला पाहिजे की बुवा ज्या अर्थी सांगतोय त्या अर्थी याला कळत असेल हे सगळं. मला खरंच कळतंय हे सगळं की संघ सगळ्या लोकांबरोबर व्यवहार करावे लागतात महाराज. सगळ्यांना आईला आई म्हणावं लागतं, भावाला भाऊ म्हणावं लागतं, मित्राला मित्र म्हणावं लागतं, बायकोला बायको म्हणावं लागतं, सगळ्यांबरोबर त्यांनी सगळे व्यवहार करावे लागतात. पण जसं कमळाचं पान त्यांनी पाण्यावर असतं आणि ते त्यांनी महाराज असं उचललं की कोरडं सापडतं, त्याच्यावर एक तवंग असतो महाराज तेलाचा, पद्मपत्रमिव अंभसा, ते कोरडंच असतंय. तसं व्यवहारात त्यांनी राहिलं पाहिजे. सगळ्या संगतीत दिसलं पाहिजे पण संगतीत असलं नाही पाहिजे, महत्वाची गोष्ट आहे. म्हणून संगम त्यक्त्वा सुखी भव, संग टाकला पाहिजे, मीचा संग, मी हे ऐशी काय जाती अवघड किती पाहता. म्हणून साधू संतांचं काय प्रेम नव्हतं काय बायका पोरांवर, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या माहिती करता सांगतो. कबीर महाराजांच्या घरी एकदा साधू संत आले आणि खायलाच काही नव्हतं. मग काय करायचं म्हणले, वाण्याकडून उधार आणा म्हणले. गेली बाई त्यांनी कबीर महाराजांची पत्नी उधारी उधार आणण्याकरता. तो वाणी म्हणला पहिलीच फार उधारी आहे आणि आता अजून त्यांनी उधार मागतेस. ती म्हणली काही करा पण उधार द्या. वाणी जरा विषयी प्रवृत्तीचा होता. तो म्हणला तू फार सुंदर दिसतेस म्हणला, मी तुला उधार द्यायला तयार आहे, फक्त माझी अट आहे. म्हणे काय? आजच्या रात्री तू माझ्या घरी आली पाहिजे. वाईट नजरेचा वाणी होता. काय करायचं, ती कबीर महाराजांकडे आली, म्हणे वाणी असं म्हणतोय. ती म्हणली बावळट आहेस का तू? हो हो म्हण त्याला जा. बायकोला म्हणले कबीर महाराज. आणि गेली बाई. गेल्यानंतर सगळं त्यांनी सामान किराणा आणलं, साधू संत आले होते जेवायला, जेवले, निघून गेले. आणि संध्याकाळ झाली होती ना, रात्रीच्या वेळेला तिला न्यायचं आता तिकडे, एकटीला कसं पाठवायचं, पाऊस येत होता आणि चिखल सगळीकडे झालेला होता. कबीर महाराजांनी काय केलं माहिती आहे? शब्द पाळण्याकरता बायको खांद्यावर घेतली, एका हातात कंदील, एक खांद्यावर बायको आणि छत्री तिच्या डोक्यावर धरली होती, अशी तिच्या डोक्यावर छत्री. आणि असे कबीर महाराज त्यांनी महाराज त्याच्या घरापर्यंत गेले, वाण्याच्या दरवाजा वाजवला, तो आला बाहेर. तो म्हणला काय चित्र आहे? काय नाही म्हणला, तुम्ही याला बोलवलं होतं. हा म्हणजे कोण आहेत तुम्ही? म्हणे मी हिचा पती आहे. आणि तुम्ही बायको घेऊन आलात? हो म्हणे. मग अशी का बरं आणली? तो म्हणला ती मला फार प्रिय आहे, चिखलातून चालायचं आणि पावसात भिजत यायचं, ती जर भिजली तर तिला त्रास होईल ना, म्हणून तिच्या डोक्यावर छत्री धरली आणि तिला चिखलात चालल्याने तिचे पाय खराब होतील ना म्हणून खांद्यावर घेतली.
त्याला खजील झाला महाराज, पायाच पडला. मला महाराज बायको घेऊन आला तर एवढं प्रेम बायकोवर करत आहात की तिचे पाय सुद्धा चिखलानं भिजू नये आणि ती पावसानं ओली होऊ नये म्हणून छत्री डोक्यावर धरली. एवढं प्रेम बायकोवर करता आणि माझ्या घरी घेऊन आले. पाया पडला महाराज, तिला बहीण म्हणून स्वीकारलं आणि साडी चोळी करून पाठवून दिलं. का सांगतो कशा करता? प्रेम करीत नाहीत काय साधू संत? हा हा बायकांवर त्यांनी प्रेम करणं, आईबापावर प्रेम करणं काय गुन्हा थोडाच आहे? हा, प्रेम करणं हा गुन्हा नाही, गुंतून राहणं हा गुन्हा आहे. कोणावर प्रेम करणं हा गुन्हा नाही, त्याच्यात गुंतून राहणं हा गुन्हा आहे. माझं म्हणणं परत ऐका तुम्ही. एवढं प्रेम करा बायकोवर की तिला वाटलं पाहिजे माझ्या नवऱ्यासारखा नवराच नाही जगात कोणाचा. एवढं प्रेम नवरा करतो. एवढं प्रेम आईबापावर केलं पाहिजे की त्यांना वाटलं पाहिजे आपल्या मुलासारखा मुलगाच जगात कोणाचा नाही. एवढं प्रेम त्यांच्यावर केलं पाहिजे. पण प्रेम करायला काय त्रास आहे महाराज, फक्त गुंतून राहायचं नाही, हा महत्वाचा विचार आहे. कळतं की नाही तुम्हाला मला माहित नाही, मला हे कळालेलं आहे, पण म्हणून तर सांगतोय तुमच्या समोर की कोणत्याही क्षणाला बाजूला जा होता आलं पाहिजे, कोणत्याही क्षणाला त्याच्यातून दूर होता आलं पाहिजे. महत्वाची गोष्ट आहे महाराज. म्हणून अशी अवस्था झाली पाहिजे. चित्तसंघा, संघावर विजय प्राप्त करून घ्या तर भगवंताचं चिंतन घडेल. मग शेवटी सांगितलं जितेंद्रिय, हा इंद्रियांवर विजय प्राप्त करून घ्या. इंद्रियांना आवरणं फार कठीण असतं महाराज. परत जन्माला यायला कारणीभूत होतात इंद्रिय. वासना जर त्यांनी शिल्लक राहिल्या तर पुन्हा जन्माला यावं लागतं. इंद्रिय फार भयंकर आहेत महाराज, मोठ्या मोठ्या लोकांना त्रास देतात. शहाजूक शहाजूक लोकांची तर जिरवतातच महाराज. जे फार शहाजूकपणा करतात त्यांची जिरलीच म्हणायचं, महत्वाची गोष्ट आहे. इंद्र चंद्र को क्या क्या भया सबको मालूम है जी, अजब है झटका माया का, डुबाया परमार्थ सबका. विश्वामित्रानं साठ हजार वर्षाची तपश्चर्या केली, त्याची मातीच करून टाकली महाराज.
कामाजी कोतवाल त्याने नागविले बहुताची,
कामाजी कोतवाल त्याने नागविले बहुतासी,
हरिहराची अब्रू
घेतो भय नाही त्यासी, हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्यासी.
जमदग्नी पराशर
नाडिले महान महान ऋषी, जमदग्नी पाराशर नाडिले महान महान ऋषी.
क्रोधाग्नी फौजदार तो हा मिळाला त्यासी,
क्रोधाग्नी फौजदार तो हा मिळाला त्यासी,
क्रोधाग्नी फौजदार तो हा मिळाला त्यासी,
क्रोधाग्नी फौजदार मिळाला त्यासी.
जोहार माई बाप जोहार माई बाप जोहार मिया काया
जोहार माय बाप जोहार मिया काया पुरीचा, जोहार माय बाप जोहार मिया काया पुरीचा. असा काम भयंकर आहे महाराज. हरिहराची आबरू घेतो, भय नाही त्याशी. अरे हरीची आणि हाराची आबरू घेतली तर बाकीचे काय दर्या में खसखस. काय जिन्नस आहोत महाराज आपण. एवढ्या मोठ्या लोका मोठ्या लोकांना धडक येडका मदन तो केवळ पंचानना, धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा. असे मोठ्या मोठ्याची जर आबरू घेऊ शकतो हा काम, हे इंद्रिय जर एवढे त्यांनी महाराज भयंकर ताप देऊ शकतात, तर आपण सावध राहिलं पाहिजे.
इंद्रियाचा जय वासनेचा क्षय, इंद्रियाचा जय वासनेचा क्षय,
इंद्रियाचा जय वासनेचा क्षय, इंद्रियाचा जय वासनेचा क्षय, इंद्रियाचा जय वासनेचा क्षय, इंद्रियाचा जय वासनेचा क्षय, इंद्रियाचा जय वासनेचा क्षय. संकल्पाही नय बोली खरे ब्रह्मज्ञान, या अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नय मन, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. हे ओरिजिनल ब्रह्मज्ञान आहे. इंद्रियांचा जय व्हावा, वासनेचा क्षय व्हावा आणि मन संकल्प त्याने महाराज वाहूच नाही, अशी स्थिती ज्या दिवशी होईल त्या दिवशी खरं ब्रह्मज्ञान प्राप्त झालं म्हणून समजावं. न करे रे संग राहे रे निश्चळ, लागो निधी मळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते. इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नये मन.
अशी स्थिती व्हावी लागली. इंद्रियांना विजय, इंद्रियांवर विजय प्राप्त करून घेता आला पाहिजे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? इंद्रिय वाहवले गेले की लोक इंद्रियांच्या मागे वाहतात आणि इंद्रियांचं सुख प्राप्त करून घेण्याकरिता बऱ्याच वेळेला व्याभिचार सुद्धा करतात. आणि व्याभिचार केल्यानंतर त्यांच्यासारख्याच त्या खरपोड्यांना सांगायला सुरुवात करतात, <laughs> जमलं आपलं काम, व्याभिचार साधला असं म्हणतात महाराज. बावळाटा, इंद्रिय त्यांनी कोणाजवळ नाहीत आणि कोणाचे त्रास देत नाहीत सांग. इंद्रिय कोणाची अपेक्षा करीत नाहीत सांग. कोणाची इंद्रिय अपेक्षा करीत नाही? सगळ्यांचीच इंद्रिय अपेक्षा करतात. इंद्रियांनी अपेक्षा केली आणि तू त्याचा भोग त्याला पुरवला म्हणजे काय फार पुरुषार्थ केलास होय? इंद्रियांना पाहिजे ते पुरवणं याच्यात पुरुषार्थ नाही. इंद्रिय त्रास देत असून सुद्धा इंद्रियांना आकळून धरणं याच्यात पुरुषार्थ आहे. तुम्ही परत ऐका मी काय सांगतो ते. लोकांना त्याच्यात पुरुषार्थ वाटतो की इंद्रियांना त्यांनी लालच निर्माण झाली आणि त्यांना त्यांचा भोग आपण अट्टहास करून प्रयत्नपूर्वक प्राप्त करून दिला आणि मग त्याला वाटतं बस मी म्हणजे आता त्यांनी फार विजयी झालो आणि मला असं सुख प्राप्त झालं. तसं नाही ते. इंद्रिय त्यांनी फापललेले आहेत, त्याच्या मागे न फापलता इंद्रियांना आवरून धरलं पाहिजे. कुर्मोंगानी व सर्वशा, जसा कासव त्यांनी आपली इंद्रिय यदा संहरते चाहम, कासव सर्व इंद्रिय त्यांनी महाराज ओढून घेतो आणि ढालीसारखा पडून राहतो. तसं त्यांनी आपल्या इंद्रियांना आपल्याला आवरता आलं पाहिजे. मोठ्या मोठ्या लोकांची फजिती झाली जैमिनी सारखीची, आपल्याची काय गोष्ट आहे महाराज. म्हणून इंद्रिय बलवान आहेत. महाराज म्हणतात मात्रा स्वस्त्रा दुहित्रा वा न विविक्ता सनो भवेत, बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसामापि कर्षती. म्हणून आई, आपली मुलगी, आपली बहीण, आपली सून यांच्याबरोबर त्यांनी महाराज एका आसनावर कधीच बसायचं नाही. जर एका आसनावर त्यांच्याबरोबर बसाल तर इंद्रिय मोठे बलवान आहेत महाराज, काय करतील सांगता येत नाही. इंद्रियांना आई कळत नाही, इंद्रियांना बहीण कळत नाही, इंद्रियांना काही समजत नाही महाराज. इंद्रिय इंद्रियच आहेत. म्हणून भयंकर असणारा काम जागा होतो, इंद्रिय उफाळून येतात. म्हणून वैराग्य धारण केलं पाहिजे. ते हे विषय वैराग्य हे महासुख प्राप्त करून देणार आहे. बाबा म्हणत असतात, बाबा म्हणजे संत चरणश्री छगन महाराज, ते म्हणतात तीतर कंकर चुनकर खाते उनको सताए काम, तीतर कंकड़ चुनकर खाते उनको सताए काम, जो रोज घी शक्कर खाते उनकी जाने राम. नाही कळालं? तीतर नावाचा पक्षी आहे, तो दगड खातो, म्हणजे गारा खातो, गारा. तो त्यांनी गारा वेचून वेचून खातो, त्याला काम त्रास देतो. तीतर कंकर चुनकर खाते उनको सताए काम, जो रोज घी शक्कर खाते उनकी जाने राम. जे रोज तुपन साखर खातात महाराज दणकून, त्यांना काय होत असेल? म्हणून सावधान आवरून धरलं पाहिजे. सावधान इंद्रिय, इंद्रिय त्यांनी दमन केलं पाहिजे. काय प्रमाणे सावधान बुद्धी इंद्रिय दमी.
इंद्रियांचं दमन, जितेंद्रिय हा इंद्रियांवर विजय प्राप्त करून घ्यावा. मग काय करावं? मग ध्यान करावं महाराज. म्हणजे काय करा, आधी आसनावर विजय प्राप्त करून घ्यायचा, मग श्वासावर विजय प्राप्त करून घ्यायचा, मग संगतीवर विजय प्राप्त करून घ्यायचा, मग इंद्रियांवर विजय प्राप्त करून घ्यायचा आणि मग त्याग्नी महाराज भगवंताचं ध्यान करायचं. शांत चित्तानं भगवंताच्या ध्यानामध्ये एकरूप होऊन जायचं. दोन प्रकारचं ध्यान, स्थूल आणि सूक्ष्म रूपाचं ध्यान. भगवंताच्या चोवीस अवतारांमध्ये त्यांनी स्थूल अवतार आणि सूक्ष्म अवतार असं आपण काल ऐकलं. एकतर परमात्मा त्यांनी सर्व गुणांच्या पलीकडचा आहे, गुणातीत आहे. म्हणून निर्गुण निराकार असणाऱ्या परमात्मा स्वरूपाला जाणावं, त्याचं ध्यान करायला काही साधन नाही महाराज, फक्त जाणणे आणि जाणून त्याच्याशी एकरूप होऊन जाणे. सूक्ष्म रूप आहे त्याचं, ब्रह्म सूक्ष्म आहे. त्यानं स्थूल रूप अशा पद्धतीनं स्वतःचं प्रगट केलं. मग त्याला सर्वत्र पाहावं. सर्वम खलुइदम ब्रह्म नेह नानास्ति किंचन ईश्वरो जीवकलया प्रविष्टो भगवान इति. हे सर्व ब्रह्मच गच्च भरलेलं आहे. जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, सगळीकडे ब्रह्म गच्च, ब्रह्म सर्वगत सदा सम, जिथे आणू नाही विषम, ऐसे जाणती ते अतिदुर्गम, तयाची भेटी झाली या भाग्य परम, ऐसे कैसे याने भेटत ते साधू. नाथाने प्रश्न विचारला. म्हणून सर्वत्र ब्रह्मगच्च भरलेला आहे. या ब्रह्मस्वरूपाला त्यांनी जाणावा. हरिव्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट वही मे जाना. सर्व ठिकाणी हरिव्यापक आहे. कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वही ने घेरा. एकच परमतत्व आहे, पण ते जगताच्या रूपानं नटलेलं आहे. माऊली म्हणतात, का बीजची झाले तरू, का भांगारचे अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. का बीजची झाले तरू, जसे बीज त्याने वृक्षाच्या रूपानं पाहायला मिळते. का भांगाराचे अलंकारू, भांगार म्हणजे सोनं, हे सोनंच त्यांनी अलंकाराच्या रूपानं पाहायला मिळतं. तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. तसा मीच सर्वत्र गच्च भरलेलो आहे, भगवंताला पाहावं. पण विशाल असणारं भगवंताचं स्वरूप आहे महाराज, त्याचं ध्यान करावं. पाताळ लोक म्हणजे भगवंताचे चरण आहेत, सत्यलोक म्हणजे भगवंताचं मस्तक आहे, नाड्या त्यांनी भगवंताच्या नाड्या, नद्या म्हणजे भगवंताच्या नाड्या आहेत, रोम भगवंताच्या अंगावरचे वृक्ष आहेत, वृक्ष हे रोम आहेत महाराज. सर्वात्मक भाव अंतःकरणात निर्माण करावा. वायू म्हणजे भगवंताचा श्वास आहे. अशा पद्धतीने भगवंताला पाहावं, त्याचं ध्यान करावं. तोच परमात्मा सगुण साकार होतो, भक्तांच्या समोर प्रगट होतो. शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधारम गगनसदृशम मेघवर्णम शुभांगम लक्ष्मीकांतम कमलनयनम योगिभिर्ध्यानगम्यम वंदे विष्णुम भवभयहरम सर्वलोकैकनाथम. असं भगवंताचं ध्यान करावं. विचारसागरात दोन प्रकारचं ध्यान सांगितलं, एक अहंग्र ध्यान सांगितलं, एक प्रतीक ध्यान सांगितलं.
अहंग्र ध्यान म्हणजे नासाग्र दृष्टी ठेवावी, स्वरूपाचं चिंतन करावं, असं ध्यान परमात्म्याचं करावं. प्रत्येक ध्यान म्हणजे शालिग्राम समोर ठेवावा, त्या शालिग्रामामध्ये भगवान विष्णू आहेत असं त्यांनी भाव अंतकरणात निर्माण करावं आणि भगवान विष्णूचं ध्यान करावं त्या शालिग्रामाच्या समोर. आमच्याजवळ शालिग्राम आहे आणि तो स्वामीजींना आमच्या परंपरेने प्राप्त झालाय, नर्मदेश्वर आणि शालिग्राम. काय कपाळ त्यांनी आमचं चांगलं असेल म्हणून त्यांच्या गुरुजींनी त्यांना दिलेले हे त्यांनी आम्हाला दिलं. म्हणले हे प्राणापेक्षा जास्त जपलो या, या, या दोन हरी आणि हराला, हे मी तुझ्याकडे देतो म्हणले. आणि देत असताना शालिग्राम माझ्या हातात दिला आणि दिल्यानंतर मला सांगितलं, हे बघ, हे याचं मुख आहे. हा, हे याचं काय मुख आहे. हा, म्हणून हे एवढंच सांगितलं बघ, याचं मुख आहे. मग ते कशाकरिता सांगितलं असेल मला माहित नाही, हा, पण मी त्यातला भाव त्यांनी शोधून काढला. याचं मुख आहे म्हणजे मुखानं त्यांनी मला खाऊ शकतो आणि मुखानं बोलू शकतो. म्हणजे हा तू म्हणशील तर तुझ्याशी बोलायला सुद्धा तयार आहे, सगळं काय करतो. आणि असा अनुभव आहे साधू संतांचा की जे अनन्य भावानं भक्ती करतात, शालिग्रामाची समोर त्यांनी पूजा करतात ठेवून, हा भगवान त्यांच्यावर प्रसन्न होतो महाराज. आणि शालिग्राम सोनं देतो, सोनं. हा, आणि त्या भक्तांना त्यांनी अशा पद्धतीने त्यांचं भरण पोषण करतो. एक साधू रेल्वेत प्रवास करीत चालला होता, त्याच्या पिशवीत शालिग्राम होता. फार प्रेम त्याचं देवावर होतं महाराज. आणि कर्मधर्म संयोगानं फार गर्दी होती आणि ती पिशवीच त्याची विसरून राहिली रेल्वेत. आणि साधू उतरला, उतरल्यानंतर रेल्वे काय तीन मिनिटं थांबते, ती त्यांनी आता निघून जाणार होती. हा, पण साधू निघून गेला. साधू निघून गेल्यानंतर बऱ्याच वेळानं साधूला त्या पिशवीचं ध्यान झालं. ध्यान झाल्यानंतर अरे म्हणे माझी पिशवी गेली आणि माझा देव गेला. रडायला सुरुवात केली, म्हणे आता काय करू, आता रेल्वे कुठे गेली असेल, कोण त्या पिशवीला सांभाळेल, कोण माझा देव मला आणून देईल. अट्टहास करून साधू रडायला लागला, रेल्वे रेल्वे स्टेशनच्या दिशेनं पळायला लागला. पण चमत्कार झाला होता, त्या स्टेशन पासून पुढे रेल्वे ढळालीच नव्हती. का बरं? ते इंजिनच बंद पडलं होतं, ते पुढे ढळतच नव्हतं. अरे म्हणे इंजिन का बरं ढळत नाही? फार ते सगळे त्याचे कारागीर बोलावले, सगळं त्यांनी काय असेल ते सगळं करून पाहिलं, पण कशातच काही फॉल्ट सापडला नाही, इंजिन तर चालू होत नाही. साधूला हायसं वाटलं तीच गाडी आहे, घाईघाईनं आतमध्ये गेली आणि पिशवी त्यांनी पाहिली, त्यातला देव सापडला, देव काळजाला लावला, रेल्वेतून खाली उतरली, रेल्वे निघाली. देव आहे महाराज, भाव आहे तुमचा, तो भाव त्यांनी महाराज जागृत झाला पाहिजे. महत्वाची गोष्ट आहे. रामायणात कथा येते ना महाराज, काय त्या साधूचं नाव आहे मला माहित नाही. ते म्हणे देव त्यांनी धुवायला नेले आणि तो देवच त्याच्याकडून पाण्यात पडला. हा, सुतीक्ष्ण म्हणजे जांभळं दिसत होते, जांभळालाच मारला देव.
जांभळ सापडलं पण देव पाण्यात पडलं. मग आता काय करायचं, ते देवा इतकंच मोठं जांभळ घेतलं आणि ते देवाच्या जागेवर नेऊन ठेवलं. ते गुरु महाराज म्हणले पूजा करायला गेला होता आणि जांभूळ आणून ठेवलं, देव कुठे माझा? जोपर्यंत देव आणणार नाही तोपर्यंत परत आश्रमात यायचं नाही असं सांगितलं. निघून गेला महाराज. सुतीक्ष्ण वाट पाहत होता. प्रभू रामचंद्र आले आणि आल्यानंतर त्यांनी महाराज कळालं हाच देव आहे. रामाला घेतलं ना आश्रमात गेले. शिष्यामुळे गुरुला देव भेटला, महत्वाची गोष्ट आहे. असं ध्यान, शालिग्रामाचं ध्यान, प्रतीक ध्यान. पण प्रतीक ध्यान पण केलं जातं. भगवंताचं ध्यान करावं. कसं कसं करावं? जितासना, जितसंगा, जितश्वासा, जितेंद्रिय अशा अवस्थेत जाऊन स्थूल सूक्ष्म रूपाचं ध्यान करावं. असं ध्यान त्यांनी करता करता तदाकार अशा पद्धतीने होऊन जावं. सुंदर असं त्यांनी वर्णन करून सांगितलं. दोन प्रकारची साधना सांगितली, एक सकाम साधना आणि एक निष्काम साधना. साधना स्कंद आहे ना, दोन प्रकारची साधना. ज्याला ब्रह्मतेज प्राप्त करून घ्यायचं त्याने बृहस्पतीची उपासना करावी. ज्याला धन संपदा प्राप्त करून घ्यायची त्याने लक्ष्मीची उपासना करावी. ज्याला स्वर्ग प्राप्त करून घ्यायचा त्याने देवलोकांची उपासना करावी. ज्याला पुत्र प्राप्त करून घ्यायचा त्याने प्रजापतीची उपासना करावी. ज्याला आयुष्य वाढवायचं त्याने अश्विनी कुमारांची उपासना करावी. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? आलं तर आलं कामाला एखाद्याच्या, काय केलं ना काय होतं फक्त सांगतोय मी. ज्याला सौंदर्य पाहिजे त्याने गंधर्वाची उपासना करायची. उगा पावडर गंध लावण्यापेक्षा त्यांनी महाराज गंधर्वाची पूजा केली का आपोआप बिगर पावडरचा गोरा दिसला पाहिजे, गंधर्व उपासना. ज्याला त्यांनी महाराज पत्नी चांगली पाहिजे त्यानं उर्वशीची उपासना करायची. ज्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं त्याने शंकराची उपासना करायची. ज्याला पती पत्नीत प्रेम राहावं असं वाटतं त्यानं पार्वतीची उपासना करायची. ज्याला काहीच नको त्यानं नारायणाची उपासना करायची. भागवतात असं सांगितलंय, अकामः सर्व कामो वा मोक्ष काम उदारधी तीव्रेन भक्ती योगेन यजेत पुरुषम परम. अकामः सर्व कामो वा मोक्ष काम उदारधी. ज्याला काही पाहिजे किंवा काहीच नको, सकाम निष्काम दोन्ही भाव जरी पोटात असतील तरी सुद्धा भगवंताचं त्यानं ध्यान करावं. भगवान सर्व काही देणार आहे, हा त्यातला भाव आहे. म्हणून त्यांनी यजेत पुरुषम परम, परमपुरुषाचं यजन करावं. हे सगळं करत असताना दिव्य असणारा भाव अंतकरणात तयार होतो. इंद्रियांचं साफल्य त्यांनी होतं महाराज. म्हणून डोळ्यांनी त्यांनी देवाला पाहणं हेच डोळ्याचं साफल्य आहे. डोळे कशाकरिता मिळाले? हे त्यांनी देवाला पाहण्याकरिता मिळाले. कान कशाकरिता मिळाले? हे देवाचे गुणानुवाद ऐकण्याकरिता मिळाले. जीभ कशाला मिळाली? देवाचे गुणानुवाद गाण्याकरिता मिळाले. हात कशाला मिळाले? भगवंताकरिता त्यांनी सेवा करायला मिळाले. पाय कशाला मिळाले? तीर्थयात्रा करायला मिळाले. हे या या कामाकरिता हे इंद्रिय प्राप्त झालेले आहेत. आणि आपण दुसऱ्याच कामाला त्यांनी वापरतो. हा, म्हणून तसं व्हायला नको. म्हणून त्यांनी इंद्रियांचं साफल्य वर्णन करून सांगितलं. ज्याने हरीची कथाच कानाने ऐकली नाही त्याचं काय, जिन हरी कथा सुनी नाही काना, श्रवण रंध्र अहि भवन समाना. ज्याने कानाने भगवंताची कथा ऐकली त्याचे कान म्हणजे सापाचे बिळच आहेत महाराज. आहे अहि भवन समाना. जिव्हा नव्हे काळ सर्प आहे, ज्याची जीभ भगवंताचं नामस्मरण करीत नाही त्याची जीभ म्हणजे सापच आहे महाराज. हा, हे जिवंत असून मेल्यासारखे जे भगवंताचं भजन करीत नाहीत, महत्वाची गोष्ट आहे. पण इंद्रियांचं साफल्य सांगितलं. हे सगळं ऐकलं राजानं फार समाधान वाटलं. हे सगळं ऐकता ऐकता राजाला कळालं भगवानच स्थूल रूपात आहे, भगवानच सूक्ष्म रूपात आहे. भगवंतानंच त्यांनी स्वतः हे संपूर्ण प्रगट केलेलं आहे. साधू संत त्याच्यावर आरूढ आहेत. साधू संतांनी माहिती आहे म्हणून तर मग वाड धाकुटे न म्हणती, सजीव निर्जीव नेनती, देखील या वस्तू ती उजुलटी मीच म्हणून. हे लहान मोठं म्हणत नाही, सजीव निर्जीव म्हणत नाही, सगळ्या ठिकाणी देवाला पाहतात आणि त्याचा आनंद घेतात. पण हे संपूर्ण जर परमात्माच आहे मग हे विश्व झालं कसं? परमात्म्याने हे निर्माण केलं कसं? परमात्म्याचा सांभाळ कसा करतो, परमात्म्याचा संहार कसा करतो हे कळालं पाहिजे. म्हणून राजा आता प्रश्न विचारतोय. सुज्ञ असणारा राजा, तुम्ही ऐकतात ना सर्वजण, सुज्ञ विचारवान असणारा राजा. विचाराच्या स्थितीवर आल्याशिवाय परमार्थ घडत नसतो. विचारा वाचून नपविजे समाधान, पण हुलजुत्याचा परमार्थ नसतो. परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी, तेथे व्हावा पोटी अनुताप. लेकराचा परमार्थ नसतो. लेकरं म्हणजे लहान लेकरं डोक्यात आणू नका. ऐंशी ऐंशी वर्षाचे काही लेकरं होतात महाराज, काही समजत नाही. एक म्हण आहे बाजारात, वय गेलं पण नाही माहिती तुम्हाला, वय गेलं पण नाही कळालं अजून, पण म्हणतोच मरूच जाऊ द्या, वय गेलं पण सोय आली नाही, असं होतं ना महाराज. नुसतं अंगानं वाढण्यात काय तात्पर्य आहे महाराज, विचारानं वाढलं पाहिजे, विचार वाढले पाहिजेत. पण परमार्थ हा विचाराचा असतो. म्हणून त्यांनी हे ग्रंथ आहे आमच्याकडे, आमच्या भाऊने मला दिलाय तो बालबोध. बालबोध तर्कसंग्रह ज्यावेळेला आपण पाहतो ना, त्याच्यामध्ये बालानाम सुखबोधाय क्रियते तर्कसंग्रह. बालानाम सुखबोधाय, बाल म्हणजे बालक नाही, बाल म्हणजे विचाराचे बालक, अंगाचे बालक नाही. म्हणून बालानाम सुखबोधाय क्रियते तर्कसंग्रह. म्हणून त्यांनी महाराज बोध प्राप्त करून घ्यायचा असेल तर विचार असला पाहिजे. राजाजवळ विचार आहे, विचारवान असणारा राजा आणि शुकाचार्यांच्या समोर प्रश्न विचारतोय, महाराज मला सांगा, परमात्म्याने ही सृष्टी कशी उत्पन्न केली, तिची स्थिती, तिचा संहार कसा त्यांनी परमात्मा करतो, उत्पत्ती स्थिती आणि लय कशा पद्धतीने होतात हे मला ऐकायचं, कृपा करून सांगा. असं म्हटल्यावर शुकाचार्यांना फार आनंद झाला महाराज. शुकाचार्य महाराज शास्त्र सांगू लागले. शास्त्र श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत कथा या दोन ग्रंथांमध्ये साम्य आहे. काय साम्य आहे? एकतर दोघांच्या पुढे श्रीमद शब्द लावला जातो, हे एक साम्य आहे. आणि दुसरं साम्य असं आहे की भगवद्गीतेमध्ये सुद्धा दुसऱ्या अध्यायात शास्त्र सांगायला सुरुवात केली. पहिल्या अध्यायात काही शास्त्र सांगितलं नाही. पहिल्या अध्यायात फक्त त्यांनी बोलाचालीच आहे. अर्जुन पंडितासारखा बोलतोय, भगवंताच्या समोर तत्वज्ञान सांगतोय. देवा पतंती पित्रो हेशाम लुप्त पिंडोदक क्रिया, असं होईल तसं होईल फलानं होईल. देव आपलं ऐकतच होता शांतपणे. आणि एवढं सगळं झाल्यावर दुसऱ्या अध्यायात मग अर्जुन त्यांनी म्हणतो, देवा अरे मला काही समजत नाही ना, कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता. अरे समजना ना, बुद्धी त्यांनी माझी उद्विग्न स्थिती निर्माण झाली, तू काहीच कसा बोलत नाहीस, मी तुझा शिष्य झालो, शिष्यस्ते हम शाधेमाम त्वां प्रपन्न. मग देवानं सांगायला सुरुवात केली, म्हणले आतापर्यंत तू पंडितासारखा बोलत होता म्हणून काही बोलत नव्हतो, आता तू शिष्य झालास म्हणून तुझ्या समोर सांगतो. मग दुसऱ्या अध्यायात त्यांनी महाराज शास्त्र सांगायला सुरुवात केली. श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात शास्त्र सांगितलं आणि श्रीमद भागवताच्या दुसऱ्या स्कंदात शास्त्र सांगायला सुरुवात केली. अधिकारी साधना, त्याला साधना सांगायचे, त्याच्या प्रश्नांची उत्तर त्यांनी देत आहेत, पण आधी मंगल करतायत महाराज. शुकाचार्यांनी केलेलं मंगल, आधी त्यांनी व्यासदेवांनी मंगल केलं होतं. जन्माद्यस्य यतोन्वयादितर तच्चार्थेष्वभिज्ञस्वराट तेने ब्रह्महृदाय आदि कवयो मुह्यन्ति यत्सूरया तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. पहिलं मंगल व्यासदेवांनी केलं होतं. दुसऱ्यांदा मंगल त्यांनी महाराज शुकदेवजी महाराज करतायत. द्वितीय स्कंधाच्या चौथ्या अध्यायामध्ये बारा श्लोकांमध्ये त्यांनी केलेले हे मंगल आहे. श्री शुकोवाच नम परस्मय पुरुषाय भूयसे सदुद्भवस्थान निरोधलिलिया गृहीत शक्ती त्रितयाय दहीनाम अंतर्भवान अनुलक्ष वर्तमने. परमपुरुषाची वंदना केली. यानंतर त्यांची दीक्षा गुरु भगवती राधाराणी आहे. शुकाचार्यांना भागवत सांगायलाच पाठवलं तुम्हाला स्पेशल. गोलोकधामात त्यांनी शुकाचार्य पोपटाच्या रूपात आहेत. भगवती राधाराणीच्या हातावर त्यांनी बसून राधा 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 म्हणत होते. राधाराणीने उपदेश केला, ते म्हणली राधा राधा मावद हे शुक कृष्णवद, हे शुक कृष्णवद. पण कृष्ण नामाचा उपदेश त्यांनी राधाराणीकडून प्राप्त झाला. असं श्रेष्ठ असणार वैभव शुकाचार्यांचं आहे. म्हणे जा शुका, मृत्यूलोकात जा, इथं थांबू नकोस. काय करू, मला तुझ्यापासून वेगळं करू नकोस गाई. सांगितलं पण तुला जावं लागणार आहे. माझ्या भगवंताची गुणानुवाद मृत्यूलोकात जाऊन सांग. आणि खबरदार, ते सगळं सांगत असताना माझं नाव जर कुठे घेशील तर.
तिचं नाव घ्यायचं नाही असं सांगून टाकलं, पण ती गुरु आहे महाराज. मग गुरूंची वंदना करायला पाहिजे ना, दीक्षा गुरु आहे. कृष्ण नाम आपण हरिपाठ म्हणतो ना, कुळ हे पावन कृष्ण नामे. पण कृष्ण नामाचा उपदेश सुद्धा श्री गुरूंकडून प्राप्त व्हावा महाराज. जसा तत्वबोध प्राप्त व्हावा तसा कृष्ण नामाचा उपदेश त्यांनी प्राप्त होत जावा, तो फार विशेष आहे. म्हणून कृष्ण नाम प्राप्त झालं म्हणून तिची वंदना केली पाहिजे. वंदना करतायत पण स्पष्ट राधा म्हणत नाहीत, राधसा असा शब्द वापरला. नमो नमस्तेस्तो वृषभाय सत सात्वताम विदूरकाष्ठाय मुहुक्को योगिनाम निरस्त साम्यातिशयेन राधसा स्वधामनी ब्रह्मनिरस्यते नमः. म्हणून राधा ही त्याग्नी महाराज शुकाचार्यांची गुरु आहे. पण मोठे मोठे जपी तपी संन्याशी मोठे मोठे ज्ञानी सुद्धा राधा म्हणल्याशिवाय पाऊल उचलीत नाहीत महाराज. हे नाम जपते सभी ज्ञानी ध्यानी, हम शरण लाडले राधा रानी. नाम जपते सभी ज्ञानी ध्यानी, हम शरण लाडले राधा रानी.
नाम जपते सभी ज्ञानी ध्यानी, हम शरण लाडले राधा रानी. नाम जपते सभी ज्ञानी ध्यानी, हम शरण लाडले राधा रानी.
हम शरण लाडले राधा रानी, हम शरण लाडले राधा रानी.